तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
निवडणुका जसजशा जवळ येतात तसतसे राजकीय वातावरण तापत जाते आणि यात महत्त्वाचा भाग म्हणजे कार्यकर्ता, मग तो कोणत्याही पक्षाचा असो. आपला नेता आता कोणत्या पक्षात आहे आणि सोयीस्कर राजकारणासाठी पक्ष बदल करेल का याची चिंता नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांनाच लागलेली असते. अशीच काही चर्चा सध्या शिर्डी शहरात रंगली असून काही हौशी आणि अतिउत्साही व्यक्ती सोशल मीडियावर काही नेत्यांची वैयक्तिक कार्यक्रमातील फोटो टाकून त्यास पक्षबदल झालाय आणि दुसऱ्या पक्षात प्रवेश केला आहे अशी संभ्रावस्था निर्माण करतायत. सोशल मीडियावर केलेल्या पोस्ट या जरी गमतीदार वाटत असतील तरी या प्रकारामुळे मात्र नेत्यांची डोकेदुखी वाढत असून पक्षाला भगदाड पडण्याऐवजी नेत्याला मात्र हकनाक मनस्ताप सहन करावा लागतोय.